दिळी मध्ये आता अश्यात जास्त प्रेम करावं लागेल मला आता काय पलवी तिकडे अश्वलाई गेला आता हे भारतीय जनता पार्टीला मग भाजून घे मला तर जास्त काकड कर पण प्रेम करावं लागेल काय तर चाल काय मला यावं लागेल चालेल ना बेताल ना भारती काही हा फक्त पंकजा मुंडे यांनी त्यांनी खूप केलं आमच्यावरती आष्टी मतदारसंघावरती केल्या इलेक्शन मध्ये आणि आज तुम्ही टीव्ही वाले असतील तर माझी विनंती आहे ते व्हिज्युअल जरा सगळ्या मतदारसंघात ठेवा ते त्यांचं ज्यांच्यावरती प्रेम असेल तेच लोक तिथं हजर असतील हा शिट्टीवाले आणखी गड्याळावाले यांच्यावरती प्रेम करावं भाजपच्या कार्यकर्त्यावर आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांवर प्रेम करायला मी काफी आहे त्यांनी तिकडं प्रेम करू नये अशा प्रकारची माझी विनंती हे विषय झाला डबल खाय असं मला भाजपचा मतदारसंघ आहे हो भाजपचाच आहे जास्तीचे लक्ष द्या आमची काही हरकत नाही परंतु तुमचा मूळ मतदारसंघ आहे तिकडे जास्त लक्ष द्या तिथलं सगळंच हायजॅक झालंय तिकडं बघा भाजपचा नाही आष्टी भाजपचा आता मतदारसंघ झाला इलेक्शन मध्ये त्या म्हणल्या होत्या की केज ही माझी एकच सीट आहे हे तुमच्या ज्ञानात आहे ना मग आता भाजपचा मतदारसंघ काय झाला ते ज्या बोलतात ते हो। ना त्याच्यावरती त्यांनी ठाम राहावं इलेक्शनच्या कालावधीमध्ये भाजपचा त्यांचा एकच मतदारसंघ होता त्या स्वतःच स्टेटमेंट आहे त्यांचं तुमच्याजवळ असलं तर रिमाइंड करून टाका नसलं तर मी देऊ का तुम्हाला उपलब्ध करून पण मला वाटतं मी उपलब्ध करून द्यायची गरज नाही ते तुमच्याकडे आहे तर त्या इलेक्शन मध्ये मानल्या होत्या की केस हा एकच सीट आहे ना माझ्या वाटेच मग मा आता भाजपचा मतदारसंघच झाला इलेक्शन मध्ये भाजप गंधर्व विवाह मतदारसंघ होता आणि आता पवित्र विवाह कसा झाला